नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मी विशाल नवगिरे. आपण आता आलेलो आहे खरबुजाच्या प्लॉटमध्ये आणि आत्ताची जी वेळ आहे ती आत्ता मी खरबुजाचं नेट काढायला म्हणजे सकाळपासून ज्यावेळेस उन्हाची तीव्रता कमी होते म्हणजे पाचच्या नंतर आता काढायला घेतलेला आहे आणि नेट काढायला चालू आहे असं दिसत आहे तुम्हाला. तर आत्ता मी एक तुम्हाला बेड उघडा करून दाखवतो. आणि ही जी टायमिंग आहे हा टायमिंग खरबुजावरचं किंवा कलिंगडवरचं नेट काढण्यासाठी योग्य असतो. त्याचं कारण तर ते मला त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकताय कशा प्रकारे आपल्या खरबुजाची वाढ झालेली आहे. आणि रोप लागवडीपासून विसाव्या दिवशी बरोबर मी नेट काढण्याचा प्रयत्न केला आणि त्याची वाढ अशी करून घेतलेली आहे. तर नेट काढण्याचा हा कालावधी वीस दिवस ते बावीस दिवस रोप लागवडीपासून, आणि जर बियाणं लावलं तर तीस ते बत्तीस दिवसात आपलं खरबुजावरचं नेट निघलं पाहिजे. त्यामुळे काय होतं तर तुम्ही पाहू शकताय आता समोर या कॅमेरामॅन, आता सेटिंगला सुरुवात झालेली आहे, फुलकळी अशी दिसू लागली आहे आपल्याला. तर हे पॉलिनेशन होण्यासाठी मधमाशीची गरज असते, तर यावरती मधमाशी येणं गरजेचं आहे. आणि नेट काढायला जर उशीर झाला तर आपली पहिली सेटिंग कशी ड्रॉप होते हे सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. त्यामुळं तुम्ही नेट काढण्यास उशीर करू नका. ही पहा जी पहिली सेटिंग आहे अशा प्रकारे पिवळी होऊन ही ड्रॉप होणार शंभर टक्के. तर योग्य टायमिंगमध्येच नेट काढा. आणि ही पहा वाढ आणि अशा प्रकारे नेट काढत आहे मी. आणि दुसरी एक काळजी, नेट झाकलं म्हणजे आपल्या खरबुजावर रोग येईल की नाही, म्हणजे शंभर टक्के रोग येणार नाही असं पण काही नसतं. तर शेतकऱ्यांनी ही देखील काळजी घेतली पाहिजे की जो पिरियड आहे आपण नेट टाकले त्यानंतर निवांत बसायचं नाही वीस दिवस किंवा काय तुमचं जेवढे दिवस नेट राहणार आहेत तेवढे दिवस. तर वारंवार दिवसातून म्हणजे चार दिवसातून दोन दिवसातून आपलं नेट काढून त्याची पाहणी करायची की आपल्या नेटमध्ये थ्रिप्स आला आहे का, मावा आला आहे का किंवा नागाळी आली का. नेट नाहीतर असं काय काय शेतकऱ्यांची चुका काय करतात, नेट झाकलं म्हणजे आपल्या खरबुजावर रोग येणार नाही किंवा कलिंगड रोग येणार नाही असं समजतात, पण तसं काही नसतं. तर वेळोवेळी क्रॉप कव्हर थोडासा काढून उचलून ठिकठिकाणी, म्हणजे प्लॉट जर एक एकर असेल तर चार पाच ठिकाणी असं उघडून ते पाहिलं गेलं पाहिजे की नेटमध्ये आपल्या काय नागाळी आली का किंवा फेरसची किंवा मॅग्नेशियमची मॅग्नेशियमची डिफिशियन्सी आहे का. जर असेल तर त्यावेळेस त्याला आपल्याला ड्रिपमधून कोणतं खत द्यावं हे समजतं. तर ही एक चूक शेतकऱ्यांनी केली नाही पाहिजे. तर मी दाखवतो तुम्हाला आता पुढं पुढं की आपला प्लॉट कशा प्रकारे ग्रो झालेला आहे. कॅमेरामॅन पुढं. आणि आणखीन एक काळजी घ्यायची म्हणजे शेतकऱ्यांनी जर एक एकर प्लॉट असेल तर दोनशे ते तीनशे झाडं झेंडूची लागवड आपल्या जे आपलं जे क्षेत्र आहे तर या लास्टच्या बाजूनी मध्ये किंवा म्हणजे चारी बाजूनी अशा प्रकारे लागवड करावी. त्यामुळं काय होतं तर जो थ्रिपचा अटॅक आहे तो हे झेंडू जे झेंडूचं झाड आहे ते आकर्षून घेतं आणि सगळा थ्रिपचा अटॅक ह्या झेंडूच्या झाडावरती होतो. आणि त्या झेंडूच्या झाडावर फवारणी केली तर तिथंच तो थ्रिप्स किंवा काय माईट वगैरे काय असेल तो तिथंच मरून जातो. आणि आणखीन एक दुसरा फायदा म्हणजे झेंडूची लागवड, टोमॅटो असू आपलं खरबूज असू द्या, कलिंगड असू द्या, डाळिंब असू द्या, पपई असू द्या, तर जे पॉलिनेशन असतं त्यासाठी मधमाशी ह्या झेंडूच्या फुलावरती आकर्षित होली जाते आणि त्यामुळं आपल्या प्लॉटमध्ये मधमाशींचा वावर देखील वाढला जातो. त्यामुळं प्रत्येक शेतकऱ्याला अशी विनंती करतो की आपल्या जो प्लॉट असेल त्यामध्ये दोनशे तीनशे कमीत कमी झाडं आपल्या बांधाच्या बाजूनी किंवा आधीमध्ये कुठं पण आपण लागवड करावी. तर मी देखील अशी लागवड करून घेत असतो माझ्या प्लॉटमध्ये. तर अशा प्रकारे झेंडूच्या झाडांची सुद्धा ग्रोथ झालेली आहे. तर याचा फायदा मला निश्चितच होणार आहे, कारण झेंडूच्या सेटिंगच्या पिरियडमध्येच बरोबर आपल्या खरबुजाच्या सेटिंगच्या पिरियडमध्ये झेंडूला कळी देखील उमललेली आहे. तर मधमाशी यावरती यायला आता चालू होईल.
तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये मला जरूर कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय जवान, जय किसान.